संबुद्ध तसेच घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम तुम्ही वंदन करून या ठिकाणी मॅडम यांनी मला एक पत्रिक वाचण्यासाठी दिलेले आहे, त्याचं मी पठण करतो. 86 ए एच खो समा सम धम्म धम्मनु तीनो ते ज्यांना पारमेस्मिता पारमेस्मिता मच्चू एक सुंदरन चांगल्या रीतीने सांगितलेल्या धर्मानुसार जे आचरण करतात ते मृत्यूचा कठीण संसार सागर ओलांडून पलीकडे जातात. जेतवन कन्न धम्म विपाय सुख भावेत पंडितो ओका अनोक मागम.